माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
परगावाहून शाळेला येणाऱ्या मुलीला शाळेच्या आवारातूनच फूस लावून पळवून नेण्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आला आहे. शहरातील एका शाळेत दुपारी दीड ते सायंकाळी साडेपाच दरम्यान ही घटना घडल्याने पित्याने पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील तेरा वर्षाची अल्पवयीन मुलगी शहराजवळच्या गावातून दररोज शाळेला येते. सोमवारी ती नेहमीप्रमाणे गावातून शाळेला आली. शाळा सुटल्यानंतर मुलगी गावाकडे परतलीच नाही. यामुळे सारेच चिंतित होते. आजूबाजूच्या ओळखीच्या व नातलगांकडे गेली आहे का याचा शोध घेतला, मात्र ती मिळून आली नाही. अखेर तिच्या वडिलांनी फौजदार चौडी पोलीस ठाणे गाठले. रीतसर तक्रार नोंदवून शाळेच्या आवारातून कोणतेही आमिष दाखवून तिला पळवून नेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास महिला फौजदार सुतार करीत आहेत.